मेहनत आहे आमची. आता काय कसं आहे, घराचा पाया खाणला आहे, पण कसं आहे, समधी गांड झालेली आहे. अंगाला मीठ बीट फुटलंय, काळं पडलं मित्रांनो. मिठाचा कसला तोरा येत ते काम केलं. स्वतः बाहिनी घरी भरलेला आहे, कारण की हा विषय हार्ड आहे आमचा. कसा वाटतोय एकदम कडक धडक मस्त फडक. श्रावण संपलेला आहे. आज कसं आहे, 8 कोंबड्या 10 बकऱ्या कापलेल्या आहेत, यावंच लागतंय. मस्त भरला का नाही मित्रांनो, एकदम घर टकाटक होणार आहे आता. एवढा मुरुम निघलेला आहे तेवढ्या ह्याचा सोपं ना समजू. 9 फूट खाली आहे मित्रांनो. हा विषय जंक्शन आहे हा, पण कधी नाद नाही करायचा आपला. 5 टेलर इथं माती आहे, इथं आमचं गुलाबाचं झाड आहे, लय लय झाड आहेत आमचे. समधी लोक फुलं तोडायला येतात, पण आम्ही देत नाही कोणाला. तिकडं टमाटे येतं, टमाट्याचा काही विषयच नाही. एक बारीक आहे, एक मोठा आहे, एक त्यापेक्षा मोठा आहे. हा बगीचाच आहे आमच्या सगळ्या सारखी चांगल्या. आजी बसल्या नीट करीत, पण कसं आहे आता आज तुम्हाला दाखवतो ना आज काय आहे. तुम्हाला तर माहितीच असेल, तर श्रावण संपलेला आहे म्हणलं थोडंफार काय ना काय असणारच आहे. पण कसं आहे, आम्हाला इथं घराचा माल टाकायचा होता, घुसणा लागवून ढिगारा पडला होता. कसं आहे तुम्हाला दाखवावंच लागेल शेवट. आता कसं आहे, एवढा ढिगारा अख्खे 40 घमेल झालेले आहेत. तर चला आता तुम्हाला दाखवतो काय नेमकं बांध. मस्त चिकन गोंड्याच दिसतोय, हातपाय धुवून घेतलाय. कसं आहे आता वाघ लाईटीमुळे काळा दिसतोय, पण कसं आहे आपला उजेड लय आहे. हा हा कसं आहे आता थोडं आपण संध्याकाळच्या नियोजनासाठी जरा थोडं कांदा बिंदा भाजून घेतलेला आहे. त्यात पुढे दिसतंय का नाही मित्रांनो, हे तव्यावर कांदा आहे, पण अंधार असल्यामुळे तुम्हाला काही दिसणार नाही. इथं खोबरं आहे, अजून फ्रीजमध्ये कोथिंबीर आहे. आणि इकडं आपल्याला काय आहे माहिती आहे, पोटात भर घालावं सकाळ धरून, त्यामुळं काही नाही खाल्लं. एवढं खावं लागेल, तोंडात लय पाणी सुटलंय. श्रावण संपलेला आहे आता, काही विषय नाही आता. कसं आहे मित्रांनो, आपण लय काम करून दमलेले आहे सकाळ धरून, त्यामुळे खाऊ द्या आता मला सुखाने. बघायचं आहे तुम्हाला, बघायचं घ्या बघून. हे हुस्न तेरी है, देखते जाओ देखते जाओ, बहुत मत देखो, ये देखो भाई साहब, भाई साहेब नाही हा कसला एकदम विषय हा खाऊ द्या आता मला.
आणि संध्याकाळीच घरापूर्ण मित्राची वरात जाणार होती, थोडा मस्त डान्स केला, गाणं भारी होतं. एकच व्हिडिओ होता आपल्याकडे, जाऊ द्या. आपण असा एक ब्लॉगर आहे की कोणी काही सांगूच नको. तर मित्रांनो कसं आहे, आपला ब्लॉग आवडला असेल लाईक सबस्क्राईब नक्की करा.